नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड ऑफिशियल चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपण सर्वांनी काल बघितलीच असेल की मुंबई शहर पोलीस भरती शिपाईची जी मैदानी चाचणी आहे त्याचं प्र परिपत्रक हे प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यामध्ये त्यांनी क्लिअर कट दिलेलं आहे की मुंबई शहर पोलीस भरतीची जी मैदानी चाचणी आहे ती अकरा दोन दोन हजार सव्वीसपासून प्रस्तावित करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यांनी दिलेलं आहे की जी महिला पोलीस शिपाई आहे त्यांची मैदानी चाचणी ही नायगाव दादर येथे होणार आहे. तर सुरुवातीला पहिले दोन दिवस अडीच हजार महिला या मैदानी चाचणीसाठी सोडण्यात येणार आहे. तर दोन दिवसानंतर प्रतिदिन पाच हजार महिला या मैदानी चाचणीसाठी सोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पुरुषांची जे मैदानी चाचणी आहे ती मरुळ मैदान येथे होणार आहे. त्यांना पण सुरुवातीला अडीच हजार पुरुष हे प्रतिदिन ग्राउंडसाठी सोडण्यात येणार आहे. त्यानंतर प्रतिदिन नऊ हजार विद्यार्थी हे मैदानी चाचणीसाठी सोडण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा विषय झाला की जे परिपत्रक होतं त्या परिपत्रकामध्ये त्यांनी दिलेलं आहे की अकरा दोन दोन हजार सव्वीसपासून मैदानी चाचणी सुरू होणार आहे. त्या त्यानंतर विषय येतो की खरंच आपली मैदानी चाचणी अकरा फेब्रुवारीपासून सुरू होईल का? तर त्याचं उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो की सांगता येत नाही. याचं कारण असं आहे की त्यांनी परिपत्रकमध्ये क्लिअर कट दिलेलं आहे की जी मुंबई शहर पोलीस भरतीची जी मैदानी चाचणी आहे ती अकरा फेब्रुवारीपासून प्रस्तावित करण्यात आली आहे. म्हणजे ती ती डेट अजून समोरही जाऊ शकते हे आपल्याला सांगता येणार नाही. आणि दुसरं कारण आहे असं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे की राज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तर त्याचं मतदान हे पाच फेब्रुवारी रोजी होणार होतं, पण ते मतदान आता सात फेब्रुवारी रोजी होणार आहे आणि त्याचा निकाल हा नऊ फेब्रुवारी रोजी लागणार आहे. त्यामुळे सुद्धा आपली मैदानी चाचणी ही समोर जाण्याचे चान्सेस आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर विषय येतो की आपले हॉल तिकीट कधीपासून यायला सुरुवात होतील. जर आपली मैदानी चाचणी म्हणजे मुंबई शहरची जी मैदानी चाचणी आहे ती जर खरंच अकरा फेब्रुवारीला जर होणार असेल तर त्याचं जे हॉल तिकीट आहे ते पाच फेब्रुवारीपासून यायला सुरुवात होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आता हातात एकच गोष्ट आहे की आपण आपली तयारी चालू ठेवा. आपण कोणत्याही अफवांना बळी पडू नका. आपण अकरा फेब्रुवारीच्या मैदानी चाचणी होणार आहे याच तयारीनुसार आपण आपली तयारी चालू ठेवा, म्हणजे जेणेकरून आपला फायदाच होईल. आणि दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, आपण मैदानी चाचणी तयारी करतच आहात, त्यामध्ये आपले स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून आपल्याला कुठली इंजुरी होणार नाही. आपण ग्राउंडला शंभर टक्के देऊ शकू आणि चांगले चांगले मार्क घेऊ शकू. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, आपण आपल्या लेखी परीक्षेची सुद्धा तयारी चालू ठेवा, कारण आपलं जसं मैदानी चाचणी लवकर होईल तसं लेखी परीक्षासुद्धा लवकर होऊ शकते. जर काही ऑफिशियल अपडेट आलं तर आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करू. तर आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.